ambarnathमध्ये खासदार shrikantshindeni आता कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतल्यात. या मुलाखतींना शहरातील दोनपैकी एका गटाची अनुपस्थिती होती. मात्र ambarnathमध्ये गटबाजी नसल्याचा जिल्हा प्रमुखांचा दावा सध्या समोर येतोय. नवीन कार्यकारिणीच्या घोषणेकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
ambarnath शहरामध्ये गटबाजी हा तुम्ही शोध लावलेला आहे, आमच्याकडे तसं नाही आहे. आणि तुमचं, तुमची जी शंका आहे त्याचा यथावश्यक तुम्हाला त्याचा शोध लागेल. अरविंद वाळेकरांनी त्यांचं उत्तर मला आणि म्हणजे कारण मला आणि खासदार डॉक्टर shrikantshinde यांना सांगितलेलं आहे. या सगळ्या इंटरव्ह्यू संपल्या किंवा ज्या यादी जाहीर झाली की त्या त्यावेळेला तुम्हाला ते सगळं समजेल. पण आता तुम्ही जे कपोल कल्पित गटबाजी जाहीर करता ती चुकीची आहे.